गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस दल हाय अलर्टवर. नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे शांतता समितीच्या सदस्यांसह गणेश मंडळांच्या अध्यक्षांच्या बैठकांचं सत्र सुरू आहे. पोलीस प्रशासन आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर सतर्क झाले असून 6 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन तर 5 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद असून जिल्हा प्रशासनाने ईद उत्सव 8 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचे आवाहन केले आहे. जिल्हा प्रशासनाने दोन्ही समाजातील शांतता कमिटीच्या सदस्यांची आणि सीरत कमिटीच्या सदस्यांच्या बैठका घेऊन दोन्ही समाजातील सण शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्याचे आवाहन केले आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यातील शांतता कमिटीच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांसह पालकमंत्री माणिकराव कोकाटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.